ज्येष्ठ अभिनेते अशोक मामा सराफ यांना पद्मश्री पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे आणि हा पुरस्कार किती स्पेशल असतो हे सगळ्यांनाच माहीत आहे. हा पुरस्कार 1954पासून सुरुवात झाली आणि हा सगळ्यांनाच भेटत नाही, खूप कमी लोकांना मिळतो आणि त्याच्यामध्ये मराठी एका माणसाला भेटलेला आहे. तरी किती प्राऊडची मोमेंट आहे. ज्यावेळेस टीव्हीवरती हा पुरस्कार अशोक मामांना भेटत होता त्यावेळेस एवढं प्राऊड म्हणजे असे डोळ्यामध्ये अश्रूच आले असा तो क्षण होता. इतका चांगला मोमेंट होता. त्यांच्या फ्रेंड्स फॅमिलीला तर प्राऊड होत होता, पण त्याच्यासोबत ॲज अ फॅन्स इतकी प्राऊड गोष्ट होती ना ती, खूप भारी वाटलं तो मोमेंट बघून. आणि ज्या प्रकारे तो क्षण होता ना, जसं त्यांच्या फॅमिली इतकी प्राऊड होती त्यांच्यावरती, त्या प्रकारे महाराष्ट्रामधलं स्पेशली 90ची किड त्यांना माहीत असेल, कारण आपलं पूर्ण लहानपण हे त्यांच्या मूव्हीज बघूनच गेलेलं आहे. त्यांची कॉमेडी असो, कोणताही तो डायलॉग असो, त्यांची तुफान कॉमेडी, त्यांची कोस्टारसोबतची मस्ती, ज्या प्रकारे फिल्ममध्ये आपण त्यांना पाहतो ना, त्यांनी अगणित अशा मूव्हीज केलेल्या आहेत. स्पेशली तुम्ही प्रत्येकाच्या वेगवेगळ्या मूव्हीज फेवरेट असू शकतात आणि त्यांचे तुम्ही पाहिले असेल की 250पेक्षा पण जास्त मूव्हीजमध्ये त्यांनी काम केलेलं आहे. मग ते छोटे असो, मोठे असो रोल किंवा मराठी असो, हिंदी असो, प्रत्येक ह्याच्यामध्ये त्यांनी काम केलेलं आहे. आणि त्याच्यानंतर त्यांचं इतकं एज झालेलं आहे तरी पण ते कंटिन्यू फिल्म्स करतायत, त्याच्यानंतर आता मालिका पण करतायत. तर त्यांची एनर्जी टॉप लेवलची आहे आणि ज्या प्रकारचं त्यांचं काम आहे ना, मला तरी स्पेशली खूप जास्त आवडतं. आणि ज्या प्रकारे त्यांनी मूव्हीज केलेल्या आहेत, इतक्या मूव्हीज केलेल्या आहेत ना, मूव्ही क्षेत्रामध्ये त्यांचं नाव हे कायमचं असं राहणारच आहे. ज्या प्रकारचं त्यांचं एक स्थान प्रत्येकाच्या मनामध्ये आहे ना, जे 90चे किड आहेत त्यांना माहीत असणार ह्या सगळ्या गोष्टी ज्या मी बोलते. म्हणजे इतकं प्राऊड फील होत होतं ना त्या त्या तो मोमेंट ना असा इतका भारी वाटला ना. तर त्यांनी ज्या मूव्हीज केलेल्या आहेत, इतके मूव्हीज आहेत ना, अगणित मूव्हीज आहेत. 250 म्हणजे हा आकडा कमी नाही. म्हणजे लोकांचं 250 म्हणजे एक मूव्ही भेटणं किती मुश्किल गोष्ट असते या करिअरमध्ये स्पेशली. आणि त्यांनी ज्या मूव्हीज केलेल्या आहेत ना त्या खूप अप्रतिम आहेत. आणि ॲज अ लीड रोल त्यांची जी पहिली मूव्ही आहे ना ती आहे पांडू हवालदार. त्याच्या अगोदर त्यांनी अगोदर दोन मूव्हीजमध्ये छोटे छोटे असे रोल केलेले आहेत, पण एक मेन लीड त्यांच्या करिअरची सुरुवात जिथून झाली, ज्या मूव्हीपासून, ती मूव्ही म्हणजे पांडू हवालदार. त्यांची फर्स्ट मूव्हीज इतकी हिट होती ना, तर त्यांच्यानंतर त्यांचा जो करिअरचा ग्राफ होतो ना तो असा वरती गेला ना, तो कधीही खाली आलेला नाही. आणि वयाच्या इतक्या वर्षी पण ते कंटिन्यू काम करतायत, शूट करतायत, त्यामुळे ही खूप प्राऊडची गोष्ट आहे. आणि ज्यावेळेस ते दिल्लीतून मुंबईला येत होते पद्मश्री अवॉर्ड घेऊन, त्याच्यानंतर त्यांची जी भाची आहे तिनं विमान ज्यावेळेस ते येत होते ना एरोप्लेनमधून, तर तो पण मोमेंट खूप मस्त होता, खूप छान होता. तिनं ज्या प्रकारे स्वीट जेस्टर दाखवलं तिच्या काकाच्या प्रती, तर तो मोमेंट पण खूप मस्त होता. तो व्हिडिओ इन्स्टावरती वगैरे तुम्हाला व्हायरल गेलेला दिसत असेल, तर तो मोमेंट पण खूप असा स्पेशल होता. आणि सरांच्या तुम्ही मूवीजविषयी बोला ना, इतक्या मूवीज आहेत ना, त्यांची नावं घेणं शक्यच नाही. पण जे त्यातले त्यात मी ज्या मूवी सांगते त्या तुम्ही पाहिल्याच असतील नक्की. तर तुम्ही धूमधडाका ही मूवी पाहिली असेल किंवा एक उन्हाळ दिवस, इतक्या मूवीज आहेत ना की नाव घेऊन घेऊन आपण थकू पण त्यांच्या मूवी संपणार नाहीत. तर बायको असावी अशी, अशी ही बनवा बनवी मोस्ट आयकॉनिक मूवी. मला स्पेशली जी मूवी आवडते ती अशी ही बनवा बनवी. त्याच्यानंतर अदला बदली, सगळीकडे बोंबाबोंब, गंमत जम्मत, बिनकामाचा नवरा. आणि आता रिसेंटली थोड्या वर्षापूर्वी एक मूवी त्यांची रिलीज झालेली जीवन संध्या, जी की बिना सर्च करता मला आलेली होती, तर मी पाहिली. खूप सुंदर अशी मूवी होती ती पण. तर ही मूवी तुम्ही नक्की पहा, जीवन संध्या. त्याच्यानंतर अफलातून आणि स्पेशली चंगू मंगू, जे अशोक सराफ आहेत त्यांचं आणि त्यांचं जे कॅरेक्टर खूप छान आहे, ज्यामध्ये चंगू मंगूची जी जोडी आहे ना ती इतकी सुंदर जोडी आहे ना, मला त्यांच्या दोघांचं जी केमिस्ट्री आहे ना दोघांमधली ती मला खूप आवडते. जे अशोक सराफ किंवा लक्ष्मण आहेत ना, त्यांच्या दोघांमधली केमिस्ट्री आहे ना खूप सुंदर आहे. त्याच्यानंतर शेजारी शेजारी आणि सगळ्यात इम्पॉर्टंट, ज्यावेळेस आम्ही खूप सहावी सातवीला होतो त्यावेळेस ही मूवी आली होती की पहिली शेर दुसरी सव्वा शेर आणि नवरा पावशेर. ही मूवी बघून एवढी कॉमेडी, तुम्हाला इतकं हसायला येईल ना, ज्यावेळेस एखादा दिवस तुमचा स्ट्रेस असेल ना तर तुम्ही ही मूवी पाहू शकता, हसून हसून पूर्ण स्ट्रेस गायब होऊन जाईल. तर ही मूवी माझी अजून खूप जास्त फेवरेट आहे. त्याच्यानंतर आत्ता पण एक आता जस्ट आता थोड्या दिवसापूर्वी आलेली अशी ही जमवा जमवी, तर ही पण मूवी चांगली होती. तर सगळ्यात माझ्या ज्या दोन फेवरेट मूवी आहेत ती म्हणजे अशी ही बनवा बनवी आणि पहिली शेर दुसरी सव्वा शेर आणि नवरा पावशेर. ह्या दोन मूवीज मला खूप जास्त आवडतात. तुम्हाला त्यांच्या कोणत्या मूवीज आवडतात तर ते तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. आणि अजून खूप मूवीज आहेत, सगळ्यांची नावं या व्हिडिओमध्ये घेता येणार नाहीत, त्यामुळे व्हिडिओ खूप मोठा होईल. तर तुमची जी फेवरेट मूवी आहे ती कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका.